राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. यामुळे राजकीय हालचालींनाही वेग आला आहे. विशेषतः भाजप आणि शिंदे गटात पक्षप्रवेशांचा ओघ सुरू आहे. आता अशात सोलापूर काँग्रेसचे नेते भगीरथ भालके हे शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याचे संकेत मिळत आहेत. शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले सोलापूर दौऱ्यावर आहेत. पंढरपुरात भगीरथ भालके त्यांच्यासोबत दिसल्याने चर्चांना उधाण आलं आहे. स्वर्गीय माजी आमदार भारत भालके यांच्या निधनानंतर भगीरथ भालके राजकारणात सक्रिय झाले. ते मागील काही महिन्यांपासून सक्रिय नसल्याचं बोललं जात होतं, पण आता ते पुन्हा सक्रिय झाल्याचं दिसत आहे. आज त्यांनी आपल्या समर्थक नगरसेवकांसह गोगावले यांची भेट घेतली आहे. भगीरथ भालके हे एक डॅशिंग नेतृत्व म्हणून प्रचलित आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना थोड्याशा फरकानं पराभव झाला होता. त्यांना 1 लाखाहून अधिक मतं मिळाली होती. यावरून त्यांची पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात असलेली क्रेज दिसून येते. काँग्रेसमध्ये असून देखील ते सक्रिय नव्हते. आता मंत्री भरत गोगावले यांच्याशी सुरू असलेल्या चर्चांमुळे भालके शिंदे गटात प्रवेश करणार अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. भालके यांनी शिवसेना शिंदे गटात जर प्रवेश केल्यास जिल्ह्याच्या राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. भालके सेनेचा झेंडा हाती घेणार का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.